महाराष्ट्र मास्टर्स ॲथलेटिक असोसिएशनतर्फे पुणे येथे राष्ट्रीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आज देण्यात आली. महाराष्ट्र मास्टर असोसिएशनतर्फे तेरा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान पुणे येथे शिवछत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातील खेळाडूंनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असे आवाहन आजच्या पत्रकार परिषदेत करण्यात आले. असोसिएशनच्या नाशिक जिल्हा अध्यक्ष वैशाली गोसावी यांनी या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी प्रवेशपत्रासाठी किंवा एंट्री फॉर्मसाठी संपर्क साधण्याचे आवाहन केले.
गोसावी, चौवेचाळीसव्या मास्टर ॲथलेटिक फेडरेशन ऑफ इंडियातर्फे आयोजित राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपण सदरची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. अ, वैशाली गोसावी, अध्यक्ष, नाशिक मास्टर ॲथलेटिक असोसिएशन, Dominic Savio sir secretary आहे, रणवीर सिंग सर प्रेसिडेंट ठाणे, गोविंद बेहरा साहेब आणि संपूर्ण आमचे ब- नाशिकचे सहकारी हे आज उपस्थित आहे. आपण एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या का कालावधीत राज्यस्तरीय स्पर्धा नाशिकमध्ये घेतल्या होत्या. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राष्ट्रीय स्पर्धा पुणे येथे घेण्यात येणार आहे. ना माझे स संपूर्ण नाशिककरांना विनंती आहे, आपण जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत, चौवेचाळीसव्या राष्ट्रीय ॲथलेटिक फेडरेशन अ, स्पर्धेत उपस्थित राहायचं आहे. या स्पर्धेसाठी ॲथलेटिक्सचे म्हणजे पाच किलोमीटर रनिंग, दहा किलोमीटर रनिंग, शॉटपुट वगैरे हे जे आहे इव्हेंट ते अ, घेण्यात येणार आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.